सर्वधर्म समभाव अशी राष्ट्रवादी काँग्रेसची भूमिका असून समविचारी पक्ष अशी ओळख असल्याचं पक्षाचे अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटलंय राष्ट्रवादी काँग्रेसच्या चिंतन शिबिरात ते आज नागपूर इथे बोलत होते स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांपुरतं हे शिबीर मर्यादित नसून पक्षाची भूमिका आणि विचारसरणी यावर चिंतन करण्यासाठी हे नव्या पिढीचं चिंतन शिबिर असल्याचं त्यांनी सांगितलं पक्षातल्या युवा कार्यकर्त्यांनी आणि महिला नेत्यांनी आपापले विचार आणि धाडसी कल्पना मांडाव्यात त्यावर चर्चा करावी असं ते करा म्हणाले आजच्या शिबिरात मांडण्यात येणारा आराखडा नागपूर डिक्लरेशन म्हणून अभिमानानं मांडला जाईल असं त्यांनी सांगितलं संघटनाही तळागाळातून बांधली जाते सर्व भागातले प्रश्न वेगवेगळे असतात त्याचा सर्वांगीण विचार करण्यावर त्यांनी भर दिला तसंच राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते केवळ निवडणुकीच्या वेळी दिसतात असं चित्र जनतेसमोर न जाता बूथस्तरीय संवाद राष्ट्रवादी परिवार मिलन महिला बचत गट उद्योग रोजगार सुविधा या माध्यमातून जनमानसापर्यंत पोहोचावं असं आवाहनही त्यांनी केलं भाजपाच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस सरकारमध्ये सहभागी असून त्यात शिवसेना देखील आहे सत्ता किंवा पदासाठी उचललेलं हे पाऊल नव्हतं तर राज्याला स्थैर्य प्रगती आणि ठोस निर्णयांची असलेली गरज ओळखून राष्ट्रवादी काँग्रेस युतीमध्ये सहभागी झाला असं पवार यांनी सांगितलं तर पुढच्या पिढीसाठी आपण सर्वजण मिळून जो आराखडा ठरवणार आहोत त्यालाच आपण नागपूर डिक्लेरेशन म्हणून अभिमानानं मांडणार आहोत मित्रांनो संघटना केवळ वरच्या पातळीवरून मजबूत होत नाहीये तर ती तळागाळातून बांधली जाते म्हणून मी ठामपणे आपल्याला सगळ्यांना सांगू इच्छितो की प्रत्येक नेत्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी काही ठराविक प्रकारचे संवादाचे टच पॉइंट लोकांच्या समोर ठेवले पाहिजे बूथस्तरीय संवाद प्रभाग सभा जनसंवाद शिबिरं राष्ट्रवादी परिवार मिलन युवक टाउन हॉल महिला बचतगट बैठक आणि उद्योग त्याच्यामध्ये रोजगार सुविधाची शिबिरं हे आपण वर्षभर शिस्तीनं त्या ठिकाणी केलं जाणार आहे तर आपला पक्ष नेहमी हा लोकांच्या जवळ राहील जनतेच्याजवळ राहील